श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता बहिणींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स भेटतील. विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना, सरकारी नोकरी या सर्वांचे फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना 1 जुलैपासून सुरू केली आहे. या अंतर्गत महिलांना याचा लाभ देखील मिळालेला आहे. काही महिलांना याचा लाभ मिळाला नाहीये. त्याचप्रमाणे तिसरा हप्ता कधी येणार याची पूर्ण महिला वाट पाहत आहेत. तर या संदर्भात एक मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. एक महिलांसाठी मोठी गुड न्यूज, आत्ताची सर्वात ब्रेकिंग न्यूज आलेली आहे समोर. एक्झॅक्टली तारीख कुठली आहे, बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहीण तिसऱ्या हप्त्याची वाट बघत आहेत. त्या संदर्भात एक मोठी अपडेट आत्ताच झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीतून एक मोठा निर्णय समोर आलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा आहे. त्यातच आता सप्टेंबर महिन्याचे पैसे खात्यात कधी येणार आहेत याची वाट पाहत असलेल्या महिलांसाठी एक मोठी गुड न्यूज आहे. याबाबत खुद्द मंत्री आदिती तटकरे यांनी एक ऑफिशियली माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम 29 सप्टेंबरला रायगड येथे होणार आहे. याच दिवशी सप्टेंबरपर्यंत आलेले अर्ज लाभ वितरित करण्यात येणार आहेत, अशा प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील ज्या महिलांना याचा आणखीन पण लाभ मिळाला नाहीये अशा महिलांना एकत्रित पैसे दिले जातील. ज्या महिलांचा फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाला होता परंतु त्यांच्या खात्यात पैसे आले नव्हते, त्यांना एकत्रित 3 महिन्यांचे 4,500 रुपये मिळतील. आणि ज्या महिलांनी आता फॉर्म भरलेला आहे त्यांना 29 सप्टेंबरला हा हप्ता मिळणार आहे. तिसरा हप्ता देखील याच दिवशी वाटप होणार आहे. तर सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग अपडेट म्हणजे 29 सप्टेंबरला हा तिसरा हप्ता आणि ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांना आपल्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर महिलांना फायदा होईल. आपले आधार लिंक, त्याचप्रमाणे बँक DBT enable आहे की नाही ते चेक करा आणि व्हिडिओला शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.